मग माझ्या पण काही विषय येतात त्या वर्षांनी कंप्लीट कराव्या.
काय हेअर कट करून?
हो.
मला तर ते करत करत मग करिअर करायचं तर थोडं दुर्लक्ष व्हायलंय, जाणीव आहे, पण काही वेळा नाविलाज होतो. कितीला आहे?
हे 120 आहे, 100चा आहे. हे 100ला घ्या.
ना, तो म्हटला नाही नंतर.
की तो बिलकुल मला नाही माझा बर्थडे का सेलिब्रेट केला नाही, पप्पा आले तरी.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर श्री गेलेला आहे शाळेमध्ये आणि हे गेले ड्युटीला, थोड्या वेळात येतीलच ते. आणि घरातली बाकीची सगळी कामं माझी बऱ्यापैकी आवरून झालेली आहेत. की एक कोलॅबरेशन आलं आहे, सो ते कसं आहे काय नाही, आणि त्यानंतर मग आपण डिसाईड करू की ते करायचं की नाही ते, कारण त्याविषयी पूर्ण माहिती घेऊन मगच मी डिसिजन घेते शक्यतो. आई देवपूजा करून आता जपमाळ करत बसली आहे आणि अजून माझं काही एवढं आवरलेलं नाही, कारण घरातली बाकीची कामं वगैरे आवरली की मग मी स्वतःला आवरते बऱ्यापैकी. तर चेंज वगैरे पण करायचं आहे, काही खरेदी पण करायची आहे. आता उद्या मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे आणि खूप साऱ्या कमेंट यासंबंधी पण आल्यात की स्वामींची पूजा आणि लक्ष्मीची पूजा एकत्र करायची का वेगळी करायची का कुठली तरी एकच पूजा करायची का कसं काय याविषयी. तर त्याविषयी पूर्ण माहिती घेऊनच मग मी त्या सगळ्या गोष्टी उद्याच्या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करेन. ते कलश पूजन करताना त्याच्यावरती आता मुखवटे वगैरे आत्ता आलेले आहेत, पूर्वी ते नसायचं एवढं जास्त. सो कुठेतरी मला पण बऱ्याच साऱ्या कमेंट्स पण आल्या आणि मलाही वाटलं की यावेळी आपण थोडी वेगळी पूजा, तीच पूजा पण आणखी छान सुंदर सागर संगीत अशी करू. सो त्यासाठी मला थोडीशी मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारसाठीची उद्या पूजा मांडायची, तर त्यासाठी काही साहित्य आणायचं आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, सो ते पण करायचं आहे. घर क्लीन करून घ्यायचं आहे, कारण साहजिक आहे की आजच सगळं स्वच्छ करणं गरजेचं आहे. तुम्हीच म्हणता की गुरुवारी केस धुवायचे नाहीत, गुरुवारी फरशी पुसायची नसते, तर ते बंद केलं आहे. त्यासाठी मी बुधवारीच सगळं cleaning वगैरे करून घेते. हे येतील थोड्या वेळात, तर त्या अगोदर मला बऱ्याच गोष्टी आवरायच्यात. त्या आवरून झाल्या की मग काही कमेंट्सला रिप्लाय वगैरे देते मी आणि त्यानंतर मग जरा वेळाने भेटू. आमच्या गावी जनरली म्हणजे सगळ्याच जणी ज्या दिवशी उपवास आहे त्याच दिवशी केस धुणं या त्या गोष्टी करतात. फक्त पौष महिन्यातले जे रविवार असतात ना, तर त्यावेळी केस धुतात पण केस विंचरत नाहीत असा आमच्या इकडचा रिवाज आहे. पण काही गोष्टी मला नव्याने इकडं आल्यानंतर माहिती झाल्या की म्हणजे गुरुवारी ह्या गोष्टी नाही करायच्या किंवा केस नाही धुवायचे, फरशी नाही पुसायची. तर त्याविषयी खरं तर अनभिज्ञ होते मी. तर जेव्हा समजतंय तिथून तरी आपण सुरुवात करायला हवी. त्यामुळे मी काही गोष्टींमध्ये खूप सारे चेंजेस केलेत, आत्ता करते अजूनही. आणि आमची अक्का म्हणायची की कांदा लसूण हे सुद्धा कुठेतरी नॉनव्हेजमध्येच थोडंफार मोडतं, तर ते खाल्लेलं जरी असेल, नॉनव्हेज जरी खाल्लेलं नसेल तरीही केस उपवास असेल त्या दिवशी धुवायचेच. आणि सगळं छान स्वच्छ झाल्यानंतर म्हणजे घर पूर्ण क्लीन असेल तर त्यानंतरच मग बाकीच्या गोष्टी. तर आतली फरशी वगैरे पण क्लीन करून घेतली आहे मी पूर्ण. तर घरातली आतली बाहेरली cleaning झाल्यानंतर इथं आता वाटाण्याच्या ज्या शेंगा असतात त्याच्यामधले आईने ते पूर्ण सोलाणी बाजूला काढलेत. आणि तुम्ही याला काय म्हणता ते सांगा. आता सीझन आहे वाटाण्याच्या शेंगा, त्यासोबत गाजर, बोरं या सगळ्याचा. तर जी काही सीजनेबल व्हेजिटेबल्स असतील किंवा फ्रुट्स असतील त्याचा इंटेक वाढवणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे बऱ्यापैकी आरोग्य तर चांगलं राहतंच, शिवाय ते स्वस्त पण असतं त्या त्या सीझनमध्ये. आणि ते खाल्ल्यानंतर मग श्री आता निघालाय ट्युशनसाठी. श्रीला आताच क्लासला सोडलं, ते अजून काही आलेले नाही आता बघू.
A few moments later.
होय.
आता हे पण आले ड्युटीवरनं. मला म्हटलं ते लवकर येतो म्हणून, पण ॲज युजल आज पण उशीर झालेला आहे. मी खूप वेळ झालं तयार होऊन बसले, पण नाहीच, आत्ता आले.
गुपचूप तक्रारी चालू आहेत माझ्या.
किती वाजवलं तुम्ही?
अरे पर्याय नव्हता, कारण कसं माहितीये का, ड्युटी असल्यामुळं लेट होत असतो. तुला तर आता सवय झाली आहे बरं का.
सवय तर झालीच आहे, पण कधी कधी वाटतं ना.
हम्म.
किती वाजता म्हटलेले मला, आत्ता जवळपास 7, 7:30 होत आलेत. 15 मिनिटात आलो म्हणले.
दिवसाबरोबर येतो म्हणलो होतो, पण येणं झालं नाही. तर आता काय म्हणतात त्याला, आमचे गृहमंत्री नाराज झाले पण समजून घेते.
असो, तरी तर मी आता
तर आता मस्त.
दूध गरम करते मी इकडं आणि कॉफी घेणार होता मी. श्रीला दूध देते, आम्ही कॉफी घेतो आणि त्यानंतर आपल्याला उद्या जो गुरुवार आहे तर त्यासाठीची थोडीशी खरेदी करायची आहे. कारण की मी माझ्या तिकडच्या पद्धतीने म्हणजे माझ्या सासरी माहेरी ज्या पद्धतीने पूजा होते, अगदी कलश स्थापन करून देवीची, त्या पद्धतीने करते नेहमी. पण यावेळेस म्हटलं थोडं आपण अपग्रेड करू. खूप नावं ठेवतात मला, हेअरकट एवढाच कर, थोडंसं व्यवस्थित काय म्हणजे कपड्यांमध्ये थोडा चेंज कर, असं सारखं चालू असतं त्यांचं. मला सांगा हे बरं वाटतंय का नाही जे आहे मी ते?
अरे सगळे सगळे म्हणतील दादा एवढे सिंपल वगैरे आहेत आणि बायकोच्या बाबतीत लय भारी भारी विचार ठेवतात असं म्हणतात.
आहेत का नाहीत मग? आला फोन, आला फोन, जावा ड्युटीला.
हो. कसं आहे माहितीये का, जे आपल्याला आवडतं ना ते करायला पाहिजे सगळ्यात महत्वाचं. मग माझ्या पण काही विषय येतात त्या वर्षांनी कंप्लीट कराव्या.
काय हेअर कट करून?
हो.
ते हेअरचं काय करायचं होतं, हेअर केरेटिन स्मूथनिंग, त्यावेळी पण असंच होतं. आता म्हणतायत की आता एवढे ठेव असं छान मस्त.
काय झालंय, जेवढं काही खाणं पिणं आहे ना, सगळं पोषण आहे ना, ते केसासाठी चाललेलं आहे.
असं आहे का?
लय कट करायचं नाही तर थोडीशी कट करायचं असं माझं म्हणणं आहे. बघूया आता ऐकते की नाही माझं.
आणि ड्रेसिंग सेन्स विषयी कितीदा म्हणतात कसलं राहतेस ते, काय जरा असं हे अपग्रेड करण्याची गरज आहे वर्षा तुला खूप, असं म्हणतात मला ते. जरा
नाही बरोबर आहे, पण बरं आहे हिलाच असे साधे सिंपल सोबर छान दिसते.
आता कळती नाही मारायची, कळती नाही मारायची.
बरं बरं, आता जाऊ द्या, लवकर कॉफी घेऊ आणि निघूया, खूप लेट होतोय. बडबड केली की चालूच राहणार. तर आज खूप दिवसानंतर विशेष म्हणजे रंकाळ्यापासून जाणार आहे. रंकाळा खूप मिस करतो मी त्यात.
नव्हते, आम्ही पण नाही गेलो तिकडे कधी.
तुम्ही जात नाही मला माहिती. तर चला आता कॉफी घेतो, निघतो आम्ही.
कॉफी
ये
तुम्हाला जर
thank you.
कशी होती कॉफी?
एक नंबर.
आई चहा लवर आहे बरं का, तिला कॉफी तितकी जास्त आवडत नाही, पण तरी पण आवडली.
हा, तरी आवडली, खूप छान केलीस.
मी बनवली म्हणून काय
होय ग माय. आंबट
आता ते याच ठिकाणी जावयानं बनवलं असतं का?
जावायचं बी छान असते.
होय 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 होय.
नाही, कौतुक करते की हो, त्यांना भांडू लय वाटतंय.
चहा चहा किती छान असते त्याचा.
हो, चेष्टा केली.
मग कॅमेरा लवकर ये.
चला पटकन जाऊन येऊ, किती उशीर झालाय.
हो,
आणि हे बघा हे पिल्लू मध्ये आजी जवळ बस नसरी.
मोये मोये.
काय होतंय मोये मोये मध्येच दोघांना काय माहित, मी पुढे थांबते.
चला.
15 कितीला आहे?
हे 120 आहे, 100चा आहे ते. हे 100ला घ्या, हे 80ला घ्या.
होरमा येणार, गजरा येणार, सगळंच येणार.
हे कितीला?
हे 350ला आहे, 300ला पडतंय. हे साधा मुखवटा, साधा म्हणजे काय, डोळे बघायचे, कागद आहे. हा 250ला पडणार, पण हे वॉशेबल आहे.
ते कितीला?
हे कागद निघाला की खराब आहे बघा असं. मग ह्यातला चांगला मुखवटा पाहिजे असा पण आहे. हे त्यातला मुखवटा आहे ह्यात.
ते 250 म्हणताय का?
कुठलं नाही, हे 120.
अच्छा,
आता त्यांना हे दिलंय.
120.
हे वॉशेबल आहे, हे नाही.
आणि
350ला पडतं.
बघू.
हे बघा ह्या कलर, यात परवडते.
350.
हे बघ, तिथं कलर बघा तुम्ही. हे नवीन आले दादा, तुम्ही बघ. याला खप जास्त आहे, पोत्यात
हे कितीला आहे हे ब्लॅक?
850 नाही तुमच्याकडे?
150च आहे, तिथं 120 आहे, 180च आहे.
पहिल्यांदाच मी मुखवटे खरेदी करण्यासाठी गेले आणि हा माझ्यासाठी खूप नवीन आणि वेगळा एक्सपिरियन्स आहे खरं तर. दिसत असेल तुम्हाला खूप सारी व्हरायटी आहे, अगदी कमी प्राईजपासून खूप जास्त महागडे पण आहेत आणि माझ्या हातातला जो आहे तो मला खूप जास्त आवडलेला, पण तो तितकाच जास्त कॉस्टली पण होता. फायनली घेतलाय मी मुखवटा, घेतला.
वाव, खूप छान.
आताच नाही दाखवणार, घरी गेल्यास.
ओके.
किती गर्दी आहे माहिती का? आणि आम्ही असं ठरवलं होतं की कळंब्याच्या तिथेच घेऊ, पण अवेलेबलच नव्हतं.
हा
शेवटी देवीच्या इथं यावं लागलं. आधी आज देवीचं दर्शन आणि मग बाकीच्या गोष्टी.
हा, हो, चला निघूया आता, बरीच गर्दी आहे.
तर पार्किंगचा खूप इश्यू आहे इथं वगैरे. थोडंफार खरेदी आणखी राहिली ती घेते पटकन, घरी गेला अजून बोलू आपण.
हो चला. आणि इथं बिलकुल थंडी जाणवत नाही गर्दी असल्यामुळे.
फळं एक घ्यायची आहेत.
मला कॉर्न पाहिजे.
20 आहे.
व्हाईट वाला ग्लास मध्ये पाहिजे कॉर्न.
व्हाईट वाल्यात नाही, सगळं सांडते पूर्ण.
हा दर श्री. हा श्री मम्मी बिल दिले आज.
मी देत नाही का? देत नाही का? मोठा जोक.
मला फुल भरून पाहिजे सगळे. आणखी.
हो, आणखी देऊ.
संपल्यानंतर चावून चावून खावा.
चावून खा पण हं.
आता दोघात घेतले, त्याने जर वेट केला ना असंच तर मी संपवून टाकेन आता. धन्यवाद.
फळं घेतले, उद्या पूजेसाठी लागतात ना फळं. आणि काकी म्हणत होते की आमच्या सगळ्यांचा फोटो काढला का, त्यांना असं वाटलं मी फोटो घेतेय. ब्लॉग मध्ये दिसणार काकी तुम्ही उद्या.
नक्की बघा, नक्की बघा ब्लॉग.
घेतले वाटे
पपई कशी दिली काकी? पपई
कुठली पाहिजे, मोठी छोटी कोणती पाहिजे?
छोटी ही वाली
हा, ते 60 रुपये.
60. ही खराब व्हायले की हो?
खराब नाही झाले ते, दबले ना बाय. 5 चांगले आहेत पानं.
कितीला?
ती 10चे, ही 5-5चे.
आणि हे उद्या लागणार पूजेला.
क्या है वो?
हमको चाहिए ये.
तुमचं काय आहे?
इसका दे दूंगा मैं चार्ज आपको, चार्जेस दे दूंगा. इसको पसंद है, ऐसे कलेक्शन कर रहा है इसका.
ती सगळी खरेदी झाली आहे. खरं फुलं घ्यायची तेवढी राहिली आहेत. आता फुलं घेतली की मग निघू आपण.
हो.
आणि 20ची द्या की. आपल्या समोरच्या काकींकडे आहे.
हे वाला घेऊ, हे वाला घेऊ, हे वाला.
हो.
हे असं वाटतंय का की म्हणजे हे आहे म्हणून ताजी फुलं आहेत किंवा
अरे हे बघितलं ना, मला दादरची आठवण येते.
फुलं घेतली आहेत, फळं घेतली आहेत, पूजेचं सगळं साहित्य घेतलंय. मी गेल्या वेळेस पण पूजा केलेली, परंतु काही असतात ना ज्या गोष्टी त्या परत परत आपल्याला प्रत्येक आठवड्याला घ्याव्या लागतात, जसं फुलं असतील किंवा आपण मुखवटा मी पहिल्यांदाच घेतला.
काय?
आलोय आम्ही आता घरी आणि आता जेवणाचं वगैरे बघू आणि त्यानंतर मग पुढे मी तुम्हाला दाखवेन की कोणता मुखवटा आणलाय, काय काय साहित्य पूजेचं, तर तुम्हाला सगळं माहितीच आहे बाकी, पण मुखवटा कुठला आहे देवीचा ते पण दाखवणार आहे. सो पहिल्यांदा असं झालं की म्हणजे हा दुसरा गुरुवार आहे आणि दुसऱ्या गुरुवारी देवी घरी आली असं म्हणायला हरकत नाही. आणि एक गोष्ट मला तुम्हाला आठवण सांगायची आहे की स्त्रीचा जन्म मार्गशीर्ष महिन्यातला आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या चौथ्या गुरुवारी स्त्री जन्मला होता आहे नाही?
होय.
<laughs> आणि त्यामुळे मग माझ्यासाठी तरी स्पेशल आहे मार्गशीर्ष महिना आणि खूप शुभ पण आहे आणि असतोच सगळ्यांसाठी, त्यात काही वादच नाही, कारण चैतन्य असतं आणि ते कथा वाचायची, शांबाल्याची वगैरे तर खूपच भारी वाटतं. तर उद्या पूजा छान करायची आहे आपल्याला. सो आज पूर्ण तयारी वगैरे केली आहे मी. तर अगोदर जेवणाचं वगैरे सगळं आटपून घेतो आणि मग नंतर बोलूया आपण. तर जेवण वगैरे आटोपली आहेत आता आणि उद्यासाठी जे काही आणले ते तर तुम्हाला माहितीच आहे, फळं वगैरे घेतलेली आहेत. 5 फळं उद्या लागतातच आपल्याला, शिवाय उपवास असल्यामुळे मग फलाहार चालतो, त्यामुळे केळी आणली आहे. त्यानंतर विड्याची पानं आणली आहेत, काढून ठेवते, याच्यामध्ये लवकर पकल्यासारखी होती केळी. त्यानंतर फुलं आणलेली आहेत, फुलं खूप छान मिळाली मला, मेन म्हणजे एकदम फ्रेश फ्रेश आहेत. दाखवते, हे बघा. खूप ठिकाणी बघितली फुलं, पण असं एक पण वाटलं नाही एवढं असं सुंदर.
mahadwar roadच्या तिथे गेलं ना की एक गोष्ट म्हणजे कॉमन, जसं आपण देवीचं दर्शन न चुकता घेतो ना, तर तसं mahadwar roadला गेलं की श्रीचं असते की म्हणजे ते मका उकडलेली असते, स्वीटकॉर्न आणि त्याच्यासोबत शेंगदाणे उकडलेले, तर ते एकत्र करून ते सेल करायला म्हणजे फिरत असतात बघा, एकदम गरम गरम असं वाफाळलेलं असतं ते, ते पाहूनच असं <laughs> माउथ वॉटरिंग वाटतं. आणि ते श्रीला खावंसं वाटलेलं, मग तो खायला लागला की मग हे म्हणलं आपण पण एक घेऊ. मग आम्ही दोघात एक घेतला, श्रीला एक घेतला आणि आईसाठी पार्सल आणलं. अक्का पण होती तर आपलं तसंच व्हायचं ना, कारण असं वाटायचं की घरी अक्का आहे मग तसं कसं.
हो, ते आपल्याला ऑड फील होते ना.
आणि त्यानंतर आमच्याकडे खरं तर फोर व्हीलर नाही ना, तर आम्ही सगळे सोबत गेलो असतो, सोबत आलो असतो, म्हणजे ते मनात हेच राहत नाही.
हम्म.
त्यानंतर मुखवटा कुठला घेतला, कारण की तिथं खूप सारी व्हरायटी होती, अतिशय कमी प्राइसपासून ते अतिशय महागपर्यंत पण होते. एक खूप आवडला होता मला, जो तुम्ही थंबनेलला फोटो पाहिला असेल मे बी आतापर्यंत, ब्लॅकवाला तो, पण तो खूप जास्त महाग होता, म्हणजे वॉशेबल होता. हा पण आता मी घेतलेला वॉशेबल आहे. आणि अजून एक होता जो स्वस्त होता तो, तर त्याचं एक ड्रॉबॅक होता तो म्हणजे त्याचे जे डोळे आहेत ना देवीचे, तर ते चिकटवलेले होते, त्यामुळे ते वॉश करणं किंवा धुणं असं शक्य नव्हतं. तर हा घेतला.
आई, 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 लयच यो लय भारी आणलास, लय छान, लय लय इतका छान आहे की वास.
हाय, आवडला? छान आहे ना? श्रीची आवड आहे ही. मी वेगळं, तो म्हणला की आई हाच घे, कलर याचा ग्रीन खूप सुंदर वाटते <laughs> आणि पहिल्यांदाच असं काहीतरी घेतलंय मी.
स्त्रीला लय कळते अगं. छान आहे, लय मस्त मस्त.
पूजा करतात म्हणजे काय करतात, कलशावरती पानं जी काही आपले पत्रे असतात झाडाचे त्या, त्यानंतर आपलं नारळ आणि त्याची पूजा केली जाते.
हा, नारळ तांब्या उघडून त्याच्यावर नारळ.
म्हणजे आपण जसं कलश पूजन करतो तसं. पण 2-3 वर्षापासून मी जशी इकडे कोल्हापुरात आले तशी बघते की प्रत्येकाच्या इथे जवळपास असं मुखवटे बसवलेले असतात किंवा मग ते डोळे आणि ते एक साचा असल्यासारखा असतो तो नारळावरती बसवतात, तर ते पण खूप छान वाटतं खरं तर.
हम्म.
पण म्हणजे मला असं वाटायचं की आपल्या घरचे रागवतील वगैरे की काय पण नवीनच करतेय कशाला असं वाटेल, म्हणून मी आतापर्यंत हे केलं नाही. पण फायनली आज धाडस केलंय आणि बघू आता उद्याची पूजा आपली कशी दिसते, कशी होते. मला तर खूपच प्रसन्न वाटतंय, शेवटी आई आली आपल्या घरी.
लय भारी आहे लय.
याचे डोळे आहेत ते असे चिकटवलेले वगैरे नाहीयेत, त्यामुळं मी हा घेतला, म्हणजे मधल्या आपल्या मध्यमवर्गीय फॅमिलीसारखा मधलावाला घेतला.
हा हा.
एकदम हायर नाही, एकदम लोअर नाही.
<laughs>
सण पण साजरा व्हावा, प्लस पूजा पण अशी छान सागर संगीत दिसावी ह्या हिशोबाने करण्याचा प्रयत्न केला. तर आता तुम्हाला आवडला की नाही मला सांगा, नक्कीच आवडला असणार.
मस्त मस्त.
आणि बऱ्याच जणींकडे सेम असाही असेल तर कुणाकुणाकडे आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की तुमच्याकडे कुठला आहे ते. आणि वस्त्र सेपरेट घ्यावे लागत होते, मला 280ला पडलं. म्हटलं हे ठीक आहे ना, याला मागणं अशी रिबन आहे. उद्या मी खोलून दाखवेनच तुम्हाला जेव्हा मी पूजा मांडेन त्यावेळी. सो हे असं एवढंच खरेदी करायला रोडपर्यंत जाईपर्यंत ट्रॅफिक ह्या त्या सगळ्या गोष्टी. आम्ही 7:30ला निघालेलो आणि I think 9:05ला घरी आलो. म्हणजे एवढा वेळ जातोच एकदा घराबाहेर गेलं की. तर बाकी अवांतर काहीही shopping केलेली नाही. काय म्हणताय? आवडला मुखवटा देवीचा?
खूप छान, प्रसन्न एकदम.
कसा वाटतंय? पण ह्यांनी मला काही सिलेक्शनला मदत केली नाही, श्रीनी केली. हे म्हणत होते गाडी पार्किंगला लावायची आहे, मग तिकडे पार्किंगच नव्हती ऍक्च्युली.
हा,
मग ते म्हणत होते की नाही.
गडबड करावी लागते, नाहीतर मग किती वेळ जातोय तर गणित नसतंय, त्यामुळं गडबड करावी लागत असते.
तरी मी खूप जास्त म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आवर्त घेते, तरी तुम्ही असं बोलता.
हा, नाही, महाद्वारला गेले तिला टाइम कळत नाही, मला माहित. तो खूप प्रसन्न वाटलं. आणि मी तर बऱ्याच दिवसापासून म्हणजे 2 महिने नव्हतो इथं, त्यामुळं मला आठवण येत होती महालक्ष्मी मंदिर असेल आणि विशेषतः रंकाळा वगैरे. आणि वर्षा पण गावी गेली तेव्हापासून कधी तिकडे गेलेली नाही.
नाहीच, आम्ही आज पहिल्यांदा म्हणजे हे आल्यानंतर पहिल्यांदाच गेलो.
हा, इथे येऊन सुद्धा मला एवढे दिवस झाले तरी पण आम्ही जाऊ शकलो नाही.
आणि हा, श्रीच्या वाढदिवसाचं काय असं खूप कमेंट आलं ते सांगा.
हा, तर ते सांगायचं होतं. तर थोडं इथं
साजरा करणार नाहीत का, कसं काय विचारत होते सगळे.
करायचंय आणि स्त्रीच्या मनानुसारच बर्थडे सेलिब्रेट करायचंय त्याचं.
त्याला विचारलंय ते काय ते पुढे कळेल तुम्हाला, पण का आत्ताच लगेच आपण केलं नाही तुम्ही आल्याबरोबर म्हणून.
तर आमच्या इथं इन्स्पेक्शनचे कामं चालू आहेत, त्याच्यामुळं मला बिलकुल वेळ मिळत नाही अक्षरशः.
आणि त्याचा पूर्ण हे आहे की तुम्ही पाहिजेतच ते.
हा, तर त्यामुळं आहे ना मला वेळ मिळत नाही. मला एकदा आता इन्स्पेक्शन संपलं ना तर मग मला वेळ मिळतो, सुट्टी घेऊन मग का तो छान बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत आपण. काय थीम असणार आहे, काय सगळ्या गोष्टी आहेत, काय प्लॅनिंग असणार आहे, तर ते पण तुम्हाला पाहायला मिळेल. खूप छान इंटरेस्टिंग असणार आहे.
आणि बऱ्याच जणांचं होतं की आता हे आले की नेक्स्ट डे किंवा त्याच्या डे आफ्टर हे होईल वाढदिवस सेलिब्रेट.
तर पण असं झालेलं आहे, माझी पण खूप इच्छा होती, पण मी लिटरली सकाळी 5:30ला गेल्यानंतर आहे ना रात्री, हा, आणि 8 आणि 9 असं वाजतात.
रात्री मध्ये एक जेवणापुरतं एक 15-20 मिनिट.
परत डे नाईट ड्युटी असेल तर मग नाईटला पण जावं लागतं, त्यामुळे मला वेळ मिळाला नाही, त्यामुळे थोडं पेंडिंग पडलेलं आहे. पण नक्कीच काहीतरी हिच्या पण डोक्यामध्ये चांगले प्लॅन आहेत जे की त्याच्या फ्युचरच्या दृष्टीनं आहे, तर तिनं काहीतरी हा
चांगलंच. हा, ते पण आम्ही शेअर करू निश्चितपणे तुम्हाला, कारण काय नेमकं करायचंय किंवा जे लॉंग टर्म असेल तेच आपण करू आणि जे चांगलं आहे तेच करण्याचा प्रयत्न असेल.
हिने हा
आणि आम्हाला विश्वास आहे की तुम्हाला ते नक्कीच आवडेल जेव्हा आम्ही ते डिस्क्लोज करू त्यावेळी.
हा
सो असं आहे. आणि वाढदिवस श्रीचा करायचा आहे आणि आमच्यासाठी सुद्धा ते खूप जास्त म्हणजे मोलाचे क्षण आहेत. खरं तर तोच दिवस खूप जास्त महत्वाचा होता, पण तुम्हाला तर सगळ्याच गोष्टी माहिती आहेत. सो त्याच्या हट्टासाठी म्हणून ते पुढे ढकलण्यात आलं आणि ऍक्च्युअल सेलिब्रेशन राहिलंय.
हम्म
सो करायचंय ते.
हा, आणि मला नवल वाटते श्रीचं त्याचं समजदारपणाचं विशेषतः, की तो बिलकुल मला नाही माझा बर्थडे का सेलिब्रेट केला नाही, पप्पा आले तरी.
हो ना, तो म्हटला नाही नंतर.
एक
मी जे त्याच्या पुढे प्रस्ताव 2-3 ठेवले त्यातला त्यानं खूप उदात्त असा चूज केला, त्याचा आम्हाला खूप प्राऊड वाटतं.
हम्म. हम्म.
सो ते काय ते अपकमिंग व्लॉगमध्ये समजेल. चला तर मग बराच उशीर झालाय, आणखी आवरायचं बाकी आहे आणि आजचा व्लॉग अजूनही येऊ शकला नाही कारण खरंच खूप जास्त धावपळ होते माझी आणि काही गोष्टी आहेत ज्या आम्ही सांगू नाही शकत आहोत ऑन स्क्रीन, त्यामुळे माझ्यावरती लोड येतोय, त्यामुळे एडिटिंग या त्या गोष्टी पेंडिंग पडतायत किंवा येतात व्लॉग पण रात्रीच्या 10ला, कधी कधी 10:30ला येतात, कधी 9ला येतात, जसा वेळ मिळतोय तसा येतात आणि यांना सध्या वेळ कसाच नाहीये, त्यामुळे काही जबाबदाऱ्या आहेत त्या पण मला करणं खूप गरजेचं आहे आणि ते करत करत मग करिअर करायचं तर थोडं दुर्लक्ष व्हायलंय, जाणीव आहे पण काही वेळा नाविलाज होतो.
हम्म. हम्म. हम्म.
सो समजून घ्या आणि चला माझा प्रयत्न असेल की खूप लवकरात लवकर आपण फ्लोमध्ये येऊ आणि दुपारी डॉट 1 वाजता आपला व्लॉग येईल, ह्या दृष्टीने मी लवकरच पावलं उचलण्याचा प्रयत्न करेन.
हम्म.
सो समजून घ्या, तुम्ही एवढे सगळे समजदार आहात तर. आणि
हा, आणि मला आता झोप यायला लागली आहे. <laughs> जेवण पोटभर झालेलं आहे, दिवसभर काम झालेलं आहे, सकाळी PT वगैरे फिजिकल ट्रेनिंग ते तो पण भाग झालेला आहे, त्यामुळे आता मी आराम करतो. <laughs>
चला या नोटवरच हा व्लॉग आम्ही इथेच थांबवतो. उद्याची पूजा बघायला अजिबात विसरू नका की म्हणजे कशा पद्धतीने असेल काय नाही ते पण मी शेअर करेन आणि दोन्ही पूजा एकत्र असतील की काय असेल नैवेद्य सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. सो उद्याच्या व्लॉगसाठी सुद्धा नक्की नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलचं जे नोटिफिकेशन असतं म्हणजे बेल आयकॉन असतं त्यावर हिट करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळेल. तर चला तर मग भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.